नमस्कार, A V P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. त्यानंतर सत्ता सत्ता स्थापन झाली आणि विभागाचे सभापती या ठिकाणी नेमले गेले. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वच सभापतींच्या, नगराध्यक्षांच्या मुलाखती या ठिकाणी घेत आहे. त्याच अनुषंगाने आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत उपस्थित आहेत शिक्षण सभापती म्हणून असलेले सोनू मोहोळ. आज या शिक्षण सभापतीचा पदभार स्वीकारल्यानंतर आपल्यासोबत बोलणार आहेत आणि त्यांची मुलाखत घेण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत ज्यांची ओळख चौकटच्या माध्यमातून प्रत्येक लेखातून दिली जाते आणि चौकटसाठी ज्यांचं नाव आजही शहरामध्ये प्रसिद्ध आहे असे तरुण भारतचे ज्येष्ठ पत्रकार नानाराव पाटील हे या ठिकाणी सोनू मोहोळ यांची मुलाखत घेणार आहेत. मी दोघांचं पण या ठिकाणी स्वागत करतो आणि नाना पाटील यांना विनंती करतो की त्यांनी मुलाखत सुरू करावी.
नमस्कार सोनू. नमस्कार. कालपर्यंत सोन्या सोनू असलेला आज म्हणजे आता जी निवडणूक झाली त्यामध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलात. नुसतं नगरसेवक न राहता आज संपूर्ण शेगाव शहराचं शिक्षण सभापती म्हणून आपण आलात, यावर आपण काय सांगणार?
तर सोनू सोन्या अगोदरही होतो आणि आजही कायमच आहे, कारण माझ्या प्रभागातील संपूर्ण जनतेचा लाडाचा सोन्या असल्यामुळे सोनूच राहणार. आणि हे जे नगरसेवकपदी जे विराजमान केलं ते सुद्धा जनतेनं केलेलं आहे. शिक्षण सभापती हे जे पद दिलं हे पक्षाचे जे आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ शेगावातील नेते मंडळी आहेत, आपल्या मतदारसंघाचे कर्मयोद्धा संजीवभाऊ कुटे यांचा जो विश्वास आहे त्यांच्या विश्वासाने ते पद मिळालेलं आहे.
शिक्षण सभापती हे पद तुम्हाला मिळालं, पण याच्यात तुम्ही समाधानी आहात का की अजून काही तुम्हाला अपेक्षित होतं?
नक्कीच समाधानी आहात का असं म्हटल्यापेक्षा पक्षाने मागील वेळेससुद्धा मला उमेदवारी दिली, यावेळेससुद्धा उमेदवारी दिली आणि पक्ष संपूर्णपणे ठाम माझ्यासोबत, माझ्या पाठीशी गावातील संपूर्ण ज्येष्ठ नेते, आमचे कर्मयोद्धा संजू भाऊ आणि सर्व सहकारी हे सोबत होते. आणि पक्षाने जे दिलं, पक्ष जे देते त्याच्यात माणसानं समाधानी राहिलंच पाहिजे. तरी मी नक्कीच समाधानी आहे.
मागील पंचवार्षिकला अवघ्या सहा मतांनी तुम्ही पडलात आणि यावेळेस जनतेने तुम्हाला चांगल्या प्रकारे निवडून दिला, हा बदल कसा पाहता?
तर मी प्रत्येक वेळेस बोलताना एकच सांगतो की मी सेवक आहे. प्रभाग क्रमांक आठमधील किंवा संपूर्ण जनता ही नगरसेवक आहे आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला मी त्यांचा सेवक आहे. मागील वेळेस सहा मतांनी पराभव झाला. पराभव ही यशाची पहिली पायरी असते, परंतु पराभव म्हणसाल तरी कसा, कारण माझ्या वयाच्या हिशोबाने त्यावेळेससुद्धा जनतेने मला निवडून दिलं आणि त्यावेळेससुद्धा जनतेने मला नगरसेवक असं संबोधलं, यावेळेससुद्धा ते संबोधलं. फक्त काम करताना जे माझ्या काम करायची पद्धत होती, कदाचित मागच्या वेळेस त्या प्रभागातील काही जनतेला किंवा त्या सहा मतदारांना माहिती नसेल, यावेळेस तीच पद्धत सहाशे मतदारांना शिल्लक माहीत पडली असेल, म्हणून जनतेनं जनतेचा विश्वास दाखवला. आणि मी नेहमी जे सांगत असतो की विजय मी नाही, प्रभाग क्रमांक आठमधली जनताही विजय झालेली आहे. मी त्यांचं मानावं तेवढे आभार कमीच आहे.
प्रभाग आठमधून तुम्हाला जनतेने निवडून दिलं, तर त्या प्रभाग आठसाठी आपली सुरुवात म्हणजे काय, नेमकी संकल्पना काय आहे?
सर्वात अगोदर तर त्या प्रभागात गेले चोवीस वर्षापासून मी राहतो. सुरुवात आणि संकल्पना म्हणायचं झालं तर ज्या ठिकाणी आम्ही राहतो किंवा प्रभाग आठमधला जो ऐंशी टक्के भाग आहे तो ऐंशी टक्के भाग हा गुंठेवारी पद्धतचा असल्याने पाणीकर हा दोन पैसे प्रति लिटर लागतो असतील किंवा गव्हर्नमेंट बँकेचं कर्ज घ्यायचं असेल किंवा कोणता व्यवसाय सुरू करायचा असेल तर गहाणखत देण्यासाठी प्लॉट कुठलाही येणे लागतो. प्रत्येक गोष्टीला सामोरं जाताना सर्वात पहिले आमची अडचण येते की रस्ता छोटा, इलेक्ट्रिकचे पोल मधात. याचं कारण आहे की संपूर्ण प्लॉटिंग ही गुंठेवारी आहे, रस्ते अरुंद आहे आणि ते आता ते अरुंदच राहणार आहेत. परंतु तो जर एरिया रेग्युलराईज झाला, जसं की आमचे कर्मयोद्धा संजूभाऊ कुटे आणि गावातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळींनी मोदीनगरसाठी जो प्रामुख्याने मुद्दा घेऊन आता तो मुद्दा संपत आला आणि त्यांना सर्वांना आपल्या एक हक्काचं घर मिळत आहे. माझीसुद्धा इच्छा आहे की माझ्या प्रभाग क्रमांक आठमधील जनतेला ते प्रभागातील हक्काचं घर मिळालं पाहिजे. यासाठी वेळोवेळी मी पाठपुरा करणार आहे आणि बाकीच्या ज्या समस्या असतात त्या वेळोवेळी त्याचा मार्ग निघेल आणि त्या चांगल्यात चांगलं करण्याचा प्रयत्न करेल.
तुम्ही शिक्षण सभापती झालात, आज जर शेगाव शहराची शिक्षणाची नगरपालिकेची जी दैनंदिन अवस्था आहे यासाठी आपण एक काही अजेंडा डोक्यात आहे का, या काही संकल्पना आपण केलेली आहे की बा शाळेची गुणवत्ता, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची संख्या याच्यात वाढ होईल आणि नगरपालिकेच्याकडे लोक आपले पाल्य कसे टाकतील, आकर्षित कसे होतील, यासाठी आपल्या डोक्यात काही संकल्पना आहे का?
संकल्पना नक्कीच आहे नानासाहेब, परंतु संकल्पना सांगताना सर्वात अगोदर जो अजेंडा आहे तो असा राहील की बा एक ते चार किंवा एक ते सात काही अशा शाळा आहेत नगरपालिकेच्या, त्यामध्ये अगोदर तर प्रामुख्याने सेमी इंग्रजी शाळा म्हणून मला असं वाटतं की झाली पाहिजे. आणि आजच्या काळात हा जर हा काळ पाहता प्रत्येक आईवडिलांचं, प्रत्येक पालकांचं त्यांचा माइंडसेट झालेला आहे की बा मुलगा नर्सरीमध्ये, ज्युनियर के जीमध्ये, सिनियर के जीमध्ये गेला पाहिजे आणि नंतर तो पहिल्या वर्गात आला पाहिजे. परंतु पहिल्या वर्गामध्ये येत असताना ज्या पालकांचा मुलगा ज्युनियर के जी, सिनियर के जीमध्ये राहते त्याचा पालकाची हेच इच्छा असते की बा हा शाळे याच शाळेमध्ये कंटिन्यू राहायचा. जर असं काही करता आलं की नगर परिषदच्या माध्यमातून जशी स्वामी विवेकानंद इंग्लिश कॉन्व्हेंट चालू आहे, अशाच प्रकारचं जर काही शाळांमध्ये junior K G, senior K G म्हणून आपण जर चालू केलं एक मानधन बेसिसवर, जशी स्वामी विवेकानंद चालते किंवा याच्याच ब्रँच म्हणून दोन दोन जर वर्ग चालू करता आले तर नक्कीच बाकीच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढेल असं मला वाटतं.
तर आपल्या शहरात अशा शाळेमध्ये काही शिक्षकांची कमतरता आहे का, किंवा आपण भविष्यात नवीन शिक्षकांची नियुक्ती वगैरे करणार आहोत का?
कमतरता म्हणताही येत नाही, म्हणताही येते, कारण पटसंख्या कमी असल्यामुळे कमतरता म्हणता येणार नाही. परंतु आप माझा जो भार आहे वेळोवेळी किंवा पटसंख्या वाढली पाहिजे, तिथले शिक्षक मी जे बघितले ते शंभर टक्के पटसंख्या वाढवण्यासाठी सहकार्य करतील, मदत करतील.
जे शिक्ष
नक्कीच दादा, माझा याला अनुसरूनच एक प्रश्न असा होता की पूर्वीच्या काळी कवायतीचे क्लासेस सकाळी शनिवारच्या दिवशी व्हायचे, आपण सगळेच ते कवायतीचे क्लासेस घेतलेले आहेत. एकंदरीत आधुनिक काळासोबत समोर जात असताना बऱ्याच ठिकाणी ते क्लासेस नियमित घेतल्या जात नाहीत किंवा त्या क्लासेसकडे लक्ष नसते. एक आवर्जून या ठिकाणी मी असा उल्लेख करेल की महिलांच्या बाबतीत सुरक्षेचा प्रश्न हा वारंवार तयार होत असतो. जे कवायतीचे खेळ असतात, मैदानी खेळ असतात, तर या खेळांना वाव देण्यासाठी किंवा जसं की कराटे, कुस्ती, लाठीकाठी याचं म मार्गदर्शन म्हणा किंवा या सगळ्या कन्सेप्टच्या संदर्भात आपण काही अशी नवीन संकल्पना शहरातल्या शाळेच्या माध्यमातून किंवा कोचिंगच्या माध्यमातून समोर आणणार आहात का?
ह्या ज्या गोष्टी आपण सांगितल्या या गोष्टीमध्ये काही शाळांमध्ये कवायती चालू आहेत, काही शाळांमध्ये शिक्षकाअभावी त्या कवायती होत नाहीत, काही शाळांमध्ये पटसंख्या कमी झाली, काही शाळांमध्ये ग्राउंड आहेत तिथं काहीतरी अडचणी असल्यामुळे ते कवायत घेता येत नाहीत. तरी आपण चांगलं काय होते याचे प्रयत्न करू.
मला हे विचारायचं आहे की शेगाव शहरात नगरपालिकेच्या अखत्यारीत किती शाळा आहेत?
सध्या तरी चौदा शाळा आहेत,
चौदा आहेत.
त्याच्यामध्ये चार शाळा आपल्याकडे उर्दू आहेत, एक नगर परिषद हायस्कूल आहे आणि एक ते सहा नगर परिषदेच्या शाळा आहेत. त्याच्यामध्ये दोन मुलींच्या शाळा आहेत देवी अहिल्याबाई होळकरमध्ये आणि एक स्वामी विवेकानंद.
ह्या सर्व चालू आहेत का?
हो, सध्या चालू आहेत, फक्त कुठं विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी, कुठं जास्त, पण सध्या स्थिती चालू आहेत.
तरुणाचं नेहमी कार्य असते की बा काहीतरी नाविन्यपूर्ण करायचं, तर या शिक्षण क्षेत्रात शिक्षण सभापती म्हणून आपण काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहे का?
नाविन्यपूर्ण उपक्रम राबवायचे आहेत, परंतु अगोदर जे माझ्या डोक्यामध्ये ठरलेलं आहे, कारण आता हा फेब्रुवारी महिना लागला आणि इथून नवीन सत्र आता पुढच्या एक दोन महिन्यामध्ये सुरू होणार आहे. अगोदर तर माझं टार्गेट हेच राहील की सर्व शाळांमध्ये पटसंख्या कशी वाढेल, त्याच्यानंतर हे पटसंख्या वाढल्यानंतर अजून काय डोक्यामध्ये विचार येतात किंवा गावातील जनतेचं किंवा आमच्या ज्येष्ठ नेते मंडळीचं काय सहकार्य लाभेल याच्यावरून पुढची दिशा ठरवण्यात येईल.
आता आपण सभापती झाल्यापासनं शेगाव शहरातील किती शाळेंना भेटी दिल्या?
मी आतापर्यंत तीन शाळांना आवर्जून जाऊन भेटलो. तसं जर सर्व शाळांना भेटी दिल्या, कारण पदभार सांभाळता सव्वीस जानेवारीचं लक्ष समोर होतं, त्याच्यामुळे शाळांना भेटी नाही दिल्या, परंतु शाळेच्या आवारांना भेटी दिल्या, कारण सव्वीस जानेवारीची साफसफाई करायची होती. माझ्यासोबत मी आरोग्य सभापती आकादरा नावकार घेतले आणि प्रत्येक शाळेची म्हणजे गेल्या चार वर्षापासून जे सव्वीस जानेवारीला जेवढ्या जोरानं आणि चांगली साफसफाई झालेली असेल त्याच्यापेक्षाही चांगलं करण्याचा प्रयत्न मी केला. त्याच्यामुळे तीनच शाळांना भेटी देणं झाल्या. उर्वरित शाळांना हळूहळू भेटी देणं चालू आहे. कारण भेटी देत असताना प्रत्येक गोष्टीचं त्यांच्या अडचणी काय आहे, तर शिक्षक किती आहे, या सर्व गोष्टीची माहिती घेता वेळेस थोडाफार वेळ कमी जास्त असल्यामुळे तीन शाळा झाल्या. आता उर्वरित शाळांना अजूनसुद्धा भेटी द्यायच्या आहे.
तीन शाळेला भेटी देण्यादरम्यान आपण विद्यार्थ्यांसोबत काही चर्चा केली का?
नक्कीच विद्यार्थ्यांसोबत चर्चा करता वेळेस अगोदर तर मी विद्यार्थ्यांना जेव्हा भेटलो त्या विद्यार्थ्यांच्या भरपूर काही इच्छा आहेत. काही शाळांचे कंपाऊंड कमी आहेत, काही शाळांमध्ये खेळणे कमी आहेत आणि काही शाळांमध्ये जे तुम्हाला आता परिस्थिती सांगितली किंवा नाही, चर्चा करताना विद्यार्थ्यांना सर्व व्यवस्थित आहे, कोणाला काही अडचण नाही. काही विद्यार्थ्यांनी मी मी सुद्धा सांगितलं स्वतःहून की हा माझा नंबर आहे, तुम्हाला काही अडचण असली तुमच्या पालकांना फोन करायला सांगा, तुम्ही सुद्धा फोन करा आणि तुमची अडचण थेट मला सांगा.
सोनूभाऊ, आता जे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आपण सर्वजण म्युन्सिपल शाळेत शिकलेलो आहोत आणि आज त्या म्युन्सिपल शाळेची खूप दैनंदिन अवस्था आहे. त्याच्यावर पाहल्या त्याच्याकडे त्या शाळेकडे पाहताना मान शर्मेनं खाली जाते. ही अवस्था का, माझा हा प्रश्न आहे. आणि ही अवस्था जर अशी होत असेल तर याला सुधारण्यासाठी आपण काय करा?
अवस्था खरखर बिकट आहे. म्हणजे मी सव्वीस जानेवारीला सहज चर्चा करता वेळेस जेव्हा तिथं गेलो, शंभरच्या आतमध्येच पटसंख्या आहे. शाळेंच्या फरशाही काही उखडलेल्या मला दिसून आल्या आणि मला तरी असं वाटतं की त्या विद्यार्थी कमी असल्यामुळे किंवा काही शिक्षक सरप्लस झाले, म्हणजे तिथून बदलून गेले आणि विद्यार्थी सात आणि आठ पुन्हा ते तोच मुद्दा आहे किंवा विद्यार्थी कमी, शिकवणारे चांगले तिथं शिक्षकही आहेत.
नाही, मी तुमच्या मुद्द्याला खोडतो. विद्यार्थी कमी होण्याचं एक दुसरं महत्त्वाचं कारण आहे, त्या शाळेतले शिक्षक व संपूर्ण विषयाचे शिक्षक त्या शाळेत नाही आहेत. यामुळे अनेक वेळा पालकांनी प्रश्न उपस्थित केला, पण त्याच्यावर उपाययोजना झाल्या नाही, म्हणून ती संख्या कमी झालेली आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
गेल्या चार वर्षामध्ये नगर परिषदेच्या शाळा असो किंवा नगर परिषद असो, प्रशासक असल्यामुळे आणि संपूर्ण गावाची जबाबदारी त्या प्रशासकाकडे असल्यामुळे मला तरी असं वाटतं की आपण त्या शाळेमध्ये शिकलो, आपण जरी काही पत्रव्यवहार केला असेल किंवा गावातल्या काही विद्यार्थ्यांनीच म्हणावं लागेल पत्रव्यवहार केला असेल, परंतु आपणच जर एका गठ्ठ्याने त्या शाळेच्या मागं जर ठाम राहिलो असतो, मला तरी वाटते शेगावातील संपूर्ण किंवा ऐंशी टक्के जे विद्यार्थी आहेत, काही आपले पत्रकार बांधव असतील, काही वकील असतील, काही डॉक्टर्स असतील, हे सर्व तिथं शिकले. मला तरी असं वाटतं की नगर परिषदेचं जरी लक्ष होतं नव्हतं तरी आपण पुन्हा त्याच जोमाने जर त्या शाळेकडे जर लक्ष सर्वांनी दिलं आणि आपण सर्वांच्या सहकार्याने मा मी सोबत राहून आपण सोबत राहून अजून काय करता येईल आणि काय केले पाहिजे एकदा जर ठरवलं तर नक्कीच पुन्हा म्युन्सिपल शाळा त्याच रंगामध्ये येईल. त्या शाळेची एक बिल्डिंग आहे मागची, मी आताच ते बोललो, ते अगोदर नवोदयची होती. त्या बिल्डिंगमध्ये काही करता येईल का ते मला चांगली वाटली, पण साहेबासोबत बोलताना असं माहीत पडलं की त्या बिल्डिंगला तीस वर्ष झाली. त्यामुळे आता ज्या रूम आहेत त्या टिनाच्याच आहेत. येत्या काळात दहावी अकरावीची परीक्षासुद्धा आहे. आजचं माझं ते पत्रच आहे की बा दहावी आणि बारावी दोन्ही याचं राष्ट्रमाता इंदिरा गांधी नगरपरिषद शाळा हे सेंटर आहे आणि आता दहावीचे विद्यार्थी तिथं येणार आहेत. येताना पालक सोळाला सोळाला जेव्हा विद्यार्थ्यांना येतात तेव्हा शाळेची अवस्था पाहतात. मी अगोदर तेच पत्र तयार केलं की जर दहावीच्या विद्यार्थ्यांच्या वेळेत जर थोडंफार आपल्याला असं थोडं जर चांगलं झालं तर अकरावी बारावी सायन्ससुद्धा आपल्या शाळेमध्ये चालू आहे. तर त्या अकरावी बारावी सायन्सचे तरी विद्यार्थी आपल्याला यावेळेस जास्त मिळाले पाहिजे. तसंच एक पत्र मी तयार केलं. आपण सर्व सोबत राहून जर कामाला लागलो आणि यावेळेस जर आपण स्वतः फिरलो की बा एक बार एक वेळेस तुम्ही पाचवी पाचवी कारण पाचवीपासून बारावीपर्यंत शाळा आहे, पाचवीच्या विद्यार्थ्यांची संख्या आपणही सुद्धा वाढवली पाहिजे. राहिला प्रश्न शिक्षकांचा, तर शिक्षकांसाठी आपण एक अर्ज करू, कारण शिक्षक शिक्षक जे भरले जातात नगर परिषदच्या माध्यमातून जरी भरलं जात असेल तरी त्याचा अर्ज अमरावती शिक्षण विभाग यांच्याकडे करावा लागते. शिक्षकाचीही आपण मागणी करू, पण अगोदर माझी अशीच इच्छा राहील काका की प्रत्येक व्यक्तीने किंवा त्या शाळेतील प्रत्येक जे विद्यार्थी शिकले, मग पत्रकार असतील, वकील असतील, यांनी सर्वांनी चांगलं काय करता येईल हा जर निर्णय आपण सर्वांच्या माध्यमातून घेतला तर अजून थोडा जास्त जोर लागेल असं मला वाटतं.
नक्कीच सोनूभाऊ, ग त्या म्युन्सिपल हायस्कूलला गत वैभव प्राप्त करण्यासाठी आपण प्रयत्न नक्कीच करू, परंतु मागील काळात त्या शाळेवर निधी भरपूर खर्च झाला, त्याच्या रूम बांधल्या गेले, पण अशी एक चर्चा आहे की त्याच्यात भ्रष्टाचार झाल्यामुळे त्या आजही त्या शाळेची कंडिशन जुन्या शाळेपेक्षाही खराब आहे. यावर तुम्ही काय म्हणा?
आता अगोदर काय झालं गेल्या चार वर्षाच्या काळामध्ये हे सध्या सांगता येणार नाही. आणि ते जे बिल्डिंगचा विषय बांधकाम जे झालं त्या बांधकामाच्या रूम आता मी बघून आलो, कारण स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ हे सुद्धा आता बांधकाम सुरू होणार आहे. त्याच्यामुळे त्या शाळाला त्याच रूम आपल्याला द्यायचा आहे. काही रंगरंगोटी वगैरे करून तिथले विद्यार्थी तिकडे शिफ्ट करायचे आहे. कारण माझं भर आहे की आता पुढे काय करायचं याच्यावर लक्ष द्यायचं आहे, मागं काय झाले याच्याकडे जर लक्ष दिलं तर मला पुढचा वेळ कमी मिळेल.
नि-, निश्चितच पुढे हा असा प्रकार या अशी चर्चा भ्रष्टाचाराची होऊच नाही शिक्षण विभागात, एवढंच जनतेला अपेक्षित आहे तुमच्याकडून. यावर तुम्ही काय सांगाल?
जे जनता मला पाहते किंवा ज्या जनतेला माझा स्वभाव माहीत आहे आणि मी तर माझ्या काळात काय होणार हे जनतेला दिसणारच आहे. राहिला प्रश्न भ्रष्टाचार व्हायचा, तर हा सोनूच असा आहे की यालाच ते गोष्ट आवडत नाही, त्याच्यामुळे दिसायच्या आणि चर्चा व्हायचा विषयच राहणार नाही आणि जनतेला दाखवून देणार शाळा कशी असली पाहिजे, कसं बांधणं झालं पाहिजे. परंतु त्यासाठी हा सुद्धा मी प्रयत्न करणार की बा शाळेची विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे.
विद्यार्थी संख्या आणि शाळेचा दर्जा आपण वाढवणार आहात, परंतु आजची जर नगरपालिकेची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष आहे आणि खाली उपाध्यक्षासह समित्या हे भाजपच्या ताब्यात आहेत. हा समन्वय तुम्ही कसा साधाल?
विकासाचा समन्वय साधण्यासाठी माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नेते आहेत, आमचे कर्मयोद्धा संदीपभाऊ आहेत. समन्वय कसा साधायचा आहे हे ठरवतील आणि जसं पक्ष सांगेल तो आदेश पाळून जेवढं चांगलं गावासाठी देता येईल, जेवढं चांगलं करता येईल, जरी नगराध्यक्ष काँग्रेसचे असतील, भाजपाच्या ताब्यामध्ये बाकी समित्या असतील, परंतु भारतीय जनता पार्टीचा अगोदरपासून आणि आमच्या कर्मयोद्ध्यांचा हा अजेंडा राहिला की काम करताना जेव्हा आपण काम करतो तेव्हा सर्वांना सोबत घेऊन काम करायचं आहे. काम करताना शहरासाठी काय चांगलं होईल हे बघायचं आहे. कोण विरोधक आणि कोण सत्तेत हे काम करताना बघायचं नसते, त्याच्यामध्ये चांगलं काय करता येईल हाच आम्ही भर देऊ.
आठमधील जनतेने तुमच्यावर खूप मोठा विश्वास टाकलेला आहे. मागील निवडणुकीत आणि याही निवडणुकीत त्या प्रभाग आठच्या जनतेचा विश्वास आपण कसा सार्थक ठरवला?
जसा एक मुलगा आई वडिलांचा विश्वास सार्थक ठरवतो तसा माझ्यासोबत प्रभाग आठमधली जनताच होती आणि त्यांनीच हा सोन्याचा सोनू त्यांनीच केलेला आहे. एका भावाने भावाचा विश्वास कसा सार्थक केला पाहिजे, एका मुलाने आपल्या आईवडिलांचा विश्वास कसा सार्थक केला पाहिजे, नक्कीच त्याचप्रमाणे मी हा विश्वास सार्थक केला.
नक्कीच जनतेलाही तीच अपेक्षा आहे आपल्याकडून.
सोनू, सुरुवातीला आमचे पत्रकार नानासाहेब पाटील आपल्याला सोनू सोन्या अशी संकल्पना दिली. गाव आपल्या या शब्दाला नाव म्हणते, या नावाने हाक मारते. सोनू उर्फ रमेश या दोन्ही शब्दाचे अर्थ वेगवेगळे. सोनू आपण समजू सोन्यासारखा आणि रमेश म्हणजे प्रसन्न आणि आनंद. तर सभापती, शिक्षण सभापती या नात्यानं या दोन्ही शब्दाप्रमाणे आपण त्या पदाला कसे न्याय द्या?
जसं आजपर्यंत मी काम करताना कुठेही मागे थांबलो नाही. जनतेनेच सोनू उर्फ रमेश असं जर जनतेनंच ठरवलेलं आहे आणि माझ्यामध्ये चिकाटी असेल म्हणूनच जनतेनं मला निवडलेलं आहे, त्यामुळे या पदाला न्याय देताना मला जरा वाटत नाही, कारण मी लहान म्हणून कोणालाही विचारण्यासाठी घाबरत नाही. मी प्रत्येकाचा सल्ला घेतच असतो आणि आणि त्या सल्ल्यामध्ये मला त्याच्यामधून काय चांगलं निवडता येईल ते निवडून त्या गोष्टीला म्हणा, त्या व्यक्तीला, तसाच त्या पदालासुद्धा मी सर्वांच्या सल्ल्यानेच न्याय देईल. जे पद मला मिळालं, नक्कीच पक्षाने जी जबाबदारी दिली, मी वारंवार म्हणतो, जे संजू भाऊंनी, जे गावातल्या ज्येष्ठ नेते मंडळींनी मला जबाबदारी दिली, त्याच्या मागचा त्यांचा काही उद्देश असेल की त्या पदाला मी न्याय देऊ शकत असेल म्हणूनच ते पदाची जबाबदारी मला मिळाली आहे. आणि नक्कीच त्यांनी जो दाखवलेला विश्वास आहे किंवा माझ्यामध्ये काम करण्याची जिद्द आहे, जी चिकाटी आहे, यावरून येणारा काळच दाखवेल की मी किती पद त्या पदासाठी योग्य ठरलो आणि किती न्याय दिला, कसं चांगलं करता येईल. आणि शेगाव शहरातल्या शाळेच्या माध्यमातून त्या शाळांमध्ये किंवा जनतेलासुद्धा काय चांगला मला जे जे देता येणार ते मी द्यायचा प्रयत्न करेल. आणि नक्कीच या पदाला न्याय कसा मिळेल हे आता तुम्ही पण आहात, मी पण इथं आहे. जसे जनतेनं मला इथं पाठवलं तसं मी शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्याच्यापुढे पाठवेल, एवढाच न्याय मी देऊ शकतो.
सोनू भाऊ, तुमच्या समीर बापूंनी आता जो प्रश्न विचारला त्यालाच मी अनुसरून एक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही जनतेतले सोन्या सोनू आहात. आज सोन्याचे दिवस खूप वाढलेले आहे, त्याचं दामसुद्धा खूप आकाशाला भिडलेलं आहे. म्हणजे त्या सोन्याप्रमाणे आपणही वरच्या पट्टीत जाणार का?
नाही, कारण त्या सोन्याचे भाव घसरवणं आणि वाढवणं हे दुसऱ्याच्या हाती आहे. आणि मी जो सोने आहे त्या सोन्याचे भाव घसरणं वाढणं याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की मी वारंवार बोलताना सांगतो, मी एवढं मात्र नक्की करेल, जसे त्या सोन्याचे भाव वाढत आहे तशा शेगावांच्या शाळेचा मी वैभव वाढवण्याचा प्रयत्न करेल. कारण आपल्याला आपला प्रभाग जसा सोनू आहे तसा सोन्यासारखा करायचा आहे, म्हणून मला सोनूच ठेवा हीच प्रार्थना देवाच्या चरणी माझी नेहमी राहील.
म्हणजे याचा अर्थ बाजारात सोन्याचे भाव किती वाढले तरी तुम्ही आज जसे आहात जमीनवर तसेच जमीनवर राहाल अशीच जनतेला अपेक्षा आहे, ती पूर्ण कराल?
शंभर टक्के जनतेला जी अपेक्षा आहे त्या जनतेपेक्षा आपण चांगलं करण्याचे प्रयत्न करू.
बस एवढं. सोनू भाऊ, आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात येऊया. आज आपण शिक्षण सभापती म्हणून आपल्या शेगावकरांना, त्यांच्या त्या नगरपालिकेतल्या विद्यार्थ्यांना, शे नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना, त्या पालकांना आपण काय संदेश द्याल?
मी तर हाच संदेश देणार, आतापर्यंतही शिक्षणाचा दर्जा हा नगर परिषद शाळांचा चांगलाच आहे. आता आपण अजूनसुद्धा चांगलं करतोय, परंतु जे आज विद्यार्थी आहेत नक्कीच त्यांचे पालकसुद्धा त्या शाळांमध्ये शिकलेले असावेत असं मला वाटते. मी एकच संदेश सांगू इच्छितो की यापुढे आपल्या त्या शाळा ज्या पटसंख्या आता कमी होत आहे त्याच्यामुळे काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, तर त्या बंद न पडता जशी अगोदर आपल्या शाळेमध्ये आपण जशी मेहनत घेत होतो त्याच मेहनतीने, त्याच चिकाटीने प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि प्रत्येक त्यांच्या पालकांनी यावेळेस येणाऱ्या सत्रामध्ये जास्तीत जास्त आपले जे पाल्य आहेत त्यांना नगर परिषदेच्या शाळेंमध्ये प्रवेश घ्यावा आणि त्या प्रवेश घेतल्यानंतर काही पालकांवर हा जो अतिरिक्त भार जो वाढते, ज्यामध्ये आपण काही फीज भरावं लागतात, काही खर्च करावा लागते, ह्या जो आर्थिक जो भार वाढते हा आर्थिक भारसुद्धा कमी होईल आणि नगर परिषदेच्या शाळांनासुद्धा एक चांगलं बळकटीकरण येईल, जेणेकरून विद्यार्थी संख्या वाढल्यावर पुन्हा तोच उत्साह त्या शिक्षकांनासुद्धा वाढेल आणि मलासुद्धा वाढेल की मी काहीतरी चांगलं केलं. मी प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि प्रत्येक पालकांना हेच एक आवाहन करतो की येत्या काळामध्ये आपल्याला त्या शाळांमध्ये पटसंख्या कशी वाढवता येईल आणि पुन्हा आपली ती शाळा कशी अजून जोमाने चांगली करता येईल याकडे संपूर्ण पालकांनी, विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे. आपल्या मनातसुद्धा काही संकल्पना असतील त्या थेट मला सांगा, आपण नक्कीच त्यावर सुद्धा विचार करू.
लोकशाहीचा बुलंद आवाज, निर्भीड निपक्ष, जनतेच्या मनातील भावना म्हणजे AVP मराठी news.